नमस्कार मंडळी, 25 जुलै ते 23 ऑगस्ट या काळामध्ये जो श्रावण महिना असणार आहे, हा श्रावण महिना आपल्या प्रेक्षकांना कसा जाणार आहे, 12 राशी परत्वे या महिन्याचं जे काही भविष्य आहे, मग त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी कोणत्या होतील, निगेटिव्ह कोणत्या असतील, किंवा कोणत्या गोष्टींपासून काळजी घ्यायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे, प्रतिकूलता असेल तर कोणती उपासना करायला पाहिजे, ह्या विषयीचं जे काही मासिक rashibhavishya आहे ते मराठी महिन्यानुसार म्हणजे 25 जुलै ते 23 ऑगस्ट आम्ही इथे सांगत आहोत. तर ते आपण जरूर ऐका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर पोचवा. मेष राशीसाठी हा श्रावण महिना कसा जाणार आहे, तर हा जो महिना तुम्हाला येतोय तो संमिश्र फळं देणारा असा हा महिना असणार आहे. कौटुंबिक जीवनामध्ये सौहार्द राहील, परंतु जुन्या गोष्टी उकरून काढणं या काळामध्ये टाळायचंय तुम्हाला. नोकरीमध्ये कामाचा वेग तुमचा वाढेल आणि तुमच्यावर अधिक जबाबदाऱ्या या महिन्यामध्ये येणार आहेत, त्या संयमाने हाताळायचा प्रयत्न करा. व्यवसायात नवीन योजना आखण्याचा विचार करू शकता, परंतु मोठी आर्थिक जोखीम कटाक्षाने टाळा. आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. खर्चावर नियंत्रण ठेवायचं या महिन्यामध्ये. आरोग्याच्या दृष्टीने अंगदुखी आणि थकवा या महिन्यामध्ये जाणवू शकतो. महिन्याच्या मध्यावर एखादी अतिशय चांगली आनंद वार्ता तुम्हाला ऐकायला मिळेल. मेष राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये गणेश सहस्रनाम स्तोत्राचं दररोज पठण करायचं आहे. तर वृषभ राशीच्या लोकांसाठी हा श्रावण महिना म्हणजे 25 जुलै ते 23 ऑगस्ट हा काळ कसा जाणार आहे, तर मानसिक ताण देणारा हा महिना असण्याची थोडीशी शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधताना या महिन्यामध्ये संयम ठेवा. गैरसमज टाळण्यासाठी स्पष्टता ठेवा विचारांमध्ये. नोकरीत तुमच्या कामगिरीकडे वरिष्ठांचं लक्ष जाईल, त्यामुळे काही संधी तुम्हाला मिळू शकतात या महिन्यामध्ये. व्यवसायात लाभदायक करार होण्याची शक्यता आहे, परंतु सर्व कागदपत्रांची नीट तपासणी करा. आर्थिक बाबतीत बचतीला प्राधान्य द्या आणि अनावश्यक खर्च या महिन्यामध्ये टाळायचे आहेत. आरोग्याच्या बाबतीत विचार केला तर थंड पेय किंवा बाहेरचं दूषित अन्न खाल्ल्यामुळे होणारे आजार होऊ शकतात. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या निकालाची काळजी करण्याचं बिलकुल कारण नाहीये, प्रयत्न सुरू ठेवा. वृषभ राशीच्या लोकांनी कुलदेवीची उपासना किंवा कुलदेवीच्या नाममंत्राचा जास्तीत जास्त जप या महिन्यामध्ये करायचा आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा जो श्रावण महिना आहे तो सामान्यच राहणार आहे. कौटुंबिक वातावरण तुमचं सौम्य राहील, पण संवाद वाढवण्यावर जरूर भर द्या. नोकरीत नवीन नवीन जबाबदाऱ्या येतील, ज्यामुळे कामाचा ताण तुम्हाला जाणवेल. वेळेचं योग्य नियोजन करणं अत्यंत आवश्यक आहे. साधारणपणे दुसऱ्या सप्ताहामध्ये व्यवसायात तुम्हाला नवीन संधी मिळतील, त्याविषयी जाणकारांचा सल्ला जरूर घ्या.
आर्थिक स्थिती सामान्य राहील. आकस्मिक खर्च संभवतात. आरोग्याच्या दृष्टीने किरकोळ तक्रारी जाणवू शकतात. प्रलंबित कामं पूर्ण होण्यासाठी आणखी वाट पाहावी लागणार आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण जे आहे ते मिथुन राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये करायचं आहे. कर्क रास. कर्क राशीसाठी हा जो श्रावण महिना आहे तो समाधानकारक असणार आहे. घरातील वातावरण आनंदी राहील. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी अतिशय उत्तम काळ आहे. नोकरीत तुमच्या कार्यक्षमतेची दखल घेतली जाईल, परंतु ऑफिसमधील राजकारणापासून तुम्ही मात्र दूर राहणं अत्यंत आवश्यक आहे. व्यवसायात स्थिरता राहील. नवीन भागीदारीची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत तुमचं उत्पन्न वाढू शकतं, पण खर्चावर नियंत्रण ठेवणंही तेवढंच आवश्यक आहे. वाढत्या कामांमुळे मानसिक तणाव कमी करण्यासाठी योग साधना किंवा ध्यानधारणा जरूर करा. चांगले छंद जोपासा, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला मनशांती प्राप्त होईल. कर्क राशीच्या व्यक्तींनी चंद्र कवच नावाचं अतिशय छोटं स्तोत्र येतं, त्याचं रोज पठण या महिन्यामध्ये करायचं आहे. सिंहरास. सिंह राशीसाठी हा जो श्रावण महिना येतोय तो काहीसा धावपळीचा जाण्याची शक्यता आहे. कौटुंबिक मतभेद हे शांतपणे सोडवा. गरज पडल्यास थोडीशी माघार घ्या. स्पष्ट वक्तेपणापासून थोडंसं दूर राहा. नोकरीत बढती किंवा नवीन संधी मिळण्याचे योग येत आहेत. तुमची मेहनत या महिन्यामध्ये निश्चित दिसून येईल. व्यवसायात विस्ताराचे संकेत आहेत, पण त्यासाठी नियोजन महत्त्वाचं आहे. आर्थिक स्थिती तुमची चांगली राहील, परंतु मोठ्या गुंतवणुकीपासून सध्या दूर राहिलेलंच बरं आहे. आरोग्याच्या दृष्टीने फारशी चिंता करण्याचं तुम्हाला कारण नाहीये. शक्य तितका वेळ मित्र परिवारासोबत घालवा. सिंह राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये आदित्य हृदय नावाचं जे रामायणातलं स्तोत्र आहे त्याचं पठण जरूर करावं. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना थोडासा डोकंदुखी वाढवणारा असण्याची शक्यता आहे. घरातील जबाबदाऱ्या तुमच्या वाढतील, पण तुमचं नियोजन चांगलं असल्यास सर्व काही सुरळीत पार पडेल. नोकरीमध्ये अचूकतेकडे लक्ष द्या आणि लहान लहान चुका टाळा. व्यवसायात कायदेशीर बाबी तपासून घ्या, अन्यथा त्रास संभवतोय. आर्थिक स्थिती सामान्य राहील. खर्चाचं नियोजन आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने शेवटचे 2 सप्ताह त्रासाचे असण्याची शक्यता आहे. आहाराकडे काळजीपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. कन्या राशीच्या व्यक्तींनी श्री विष्णवे नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप या महिन्यामध्ये करावा. तूळ राशीच्या दृष्टीने हा महिना संमिश्र राहण्याची शक्यता आहे. कौटुंबिक नातेसंबंध मजबूत होतील. जोडीदाराशी या महिन्यामध्ये संवाद वाढवा. नोकरीमध्ये तुमच्या कल्पकतेचा उपयोग होईल. नवीन प्रकल्पांमध्ये काम करण्याची तुम्हाला संधी मिळेल.
व्यवसायात वाढ होईल, पण भागीदाराशी स्पष्ट व्यवहार ठेवा. आर्थिक स्थिती बळकट होईल. गुंतवणुकीतून चांगला परतावा तुम्हाला मिळू शकतो. सांधेदुखी किंवा पाठदुखीचा त्रास असणाऱ्यांसाठी महिन्याच्या मध्यावर किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. विद्यार्थ्यांना अध्ययनाच्या दृष्टीने अत्यंत पोषक असा हा काळ आहे. तूळ राशीच्या व्यक्तींनी श्री दुर्गायै नमः या नाममंत्राचा रोज जप करायचा या महिन्यामध्ये. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा महिना काहीसा अडचणीचा ठरण्याची शक्यता आहे. घरामध्ये संवाद कमी झाल्यास गैरसमज या काळामध्ये वाढू शकतात, त्यामुळे मन मोकळं करण्याचा प्रयत्न करा. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. नवीन वातावरणाशी तुम्ही जुळवून घ्या. व्यवसायामध्ये धीर धरा. मोठे निर्णय जर तुम्हाला काही घ्यायचे असतील तर पुढे ढकललेले उत्तम ठरतील. आर्थिक बाबतीत अनपेक्षित खर्च संभवतो, त्यामुळे पैशाचं नियोजन ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने जर विचार केला तर डोकेदुखी किंवा मानसिक थकवा या काळामध्ये जाणवू शकतो. मात्र समस्या फार काळ टिकणार नाहीत हेही विसरू नका. वृश्चिक राशीच्या लोकांनी गणपतीची आराधना, त्यामध्ये प्रामुख्याने संकटनाशन गणपती स्तोत्राचं पठण रोज करावं. धनुरास. धनुराशी करता हा महिना समाधानकारक ठरण्याची शक्यता आहे. कुटुंबासोबत प्रवास किंवा सहलीचा बेत आखण्याची शक्यता आहे, त्यामुळे मन तुमचं जे आहे ते अत्यंत प्रसन्न राहील. नोकरीत नवीन नवीन कौशल्य आत्मसात करण्याची तुम्हाला संधी मिळेल. प्रगतीचा मार्ग या काळामध्ये खुला होईल. व्यवसायात दूरस्थ संपर्कातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती सुधारेल, पण जुनं कर्ज फेडण्यावरती या महिन्यामध्ये भर द्या. आरोग्याच्या दृष्टीने महिना सामान्य ठरणार आहे. विवाहेच्छुक व्यक्तींना सकारात्मक बातमी या काळामध्ये निश्चित मिळणार आहे. त्यामुळे धनु राशीच्या व्यक्तींनी बृहस्पती कवच नावाचं छोटं स्तोत्र येतं, त्याचं पठण जरूर रोज करायचं आहे. मकर रास. मकर राशीसाठी हा महिना मिश्र फळं देणारा असणार आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्या या काळात वाढू शकतात. विशेषतः वडीलधाऱ्या व्यक्तींच्या तब्येतीची काळजी घ्या. नोकरीत तुमच्या कष्टाचं कौतुक निश्चित होईल, पण कामाचा भार देखील तितकाच वाढेल. व्यवसायात सावध पावलं उचला. नवीन गुंतवणुकीसाठी योग्य काळ येतोय, त्यामुळे थोडंसं थांबा. आर्थिक स्थिती तुमची स्थिर राहील, पण आकस्मिक खर्चासाठी तयार राहा. सांध्यांच्या किंवा हाडांचा त्रास असल्यास महिन्याच्या शेवटी काही तक्रार किंवा कुरबुर जाणवू शकते. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर महिन्याच्या शेवटी समाधानकारक बातमी मिळण्याची शक्यता आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी शनी महात्म्याचं पठण जास्तीत जास्त किंवा रोज न चुकता करायचं या महिन्यामध्ये.
कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा महिना नवीन संधी घेऊन येतोय. सामाजिक संबंध वाढतील, नवीन लोकांशी तुमच्या या काळात ओळखी होतील. नोकरीत सर्जनशील कल्पनांचा वापर करून तुम्हाला यश मिळेल. नाविन्यपूर्ण प्रकल्पांमध्ये तुम्ही सहभागी व्हाल. व्यवसायात तंत्रज्ञानाचा योग्य वापर फायदेशीर ठरेल. जुन्या प्रकरणात अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता या काळामध्ये आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्य राहील. भीमरूपी महारुद्रा किंवा हनुमान चालिसा यापैकी कोणत्याही एका स्तोत्राचं पठण कुंभ राशीच्या व्यक्तींनी या काळात करायचं आहे. मीन रास. या महिन्यामध्ये तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक आणि समाधानकारक राहील. प्रियजनांशी संवाद वाढवा. नोकरीमध्ये असाल तर त्यामध्ये स्थिरता राहील, परंतु अधिक सक्रिय राहणं गरजेचं आहे. व्यवसायात सध्या मोठे निर्णय टाळा, परिस्थितीचा आढावा घ्या. आर्थिक बाबतीत संयम ठेवणं गरजेचं आहे. भावनेच्या भरात कोणतेही खर्च या महिन्यात करू नका. आरोग्याच्या दृष्टीने किरकोळ तक्रारी तुम्हाला जाणवतील, त्यासाठी वैद्यकीय सल्ला घ्यायचा आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी जास्तीत जास्त संख्येमध्ये भगवान दत्तात्रेयांचा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र या महिन्यामध्ये जप करायचा आहे. असं 12 राशींचं श्रावण महिन्याचं भविष्य जे आहे ते आपण जाणून घेतलेलं आहे. तर या भविष्यानुसार तुम्हाला आगामी काही प्लॅनिंग जर करायचं असेल तर योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही ते निश्चित करू शकता. नमस्कार.